ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फायनली आता एक मोठा बदल आपल्याला दिसणार आहे. मालिकेमध्ये प्रियाच्या आईची एंट्री झाली. हो, स्वप्नात नाही तर सत्यात. सायलीचा भूतकाळ शोधत असताना अर्जुनच्या हाती अशा काही गोष्टी लागलेल्या आहेत की ज्याच्यामुळे अर्जुनला प्रियाचा भूतकाळ उलगडलाय आणि त्यानंतर खोटारडी प्रिया जी काही कारस्थानं कर आणि खोटी ओळख धारण करून आलेल्या प्रियाची खरी आई समोर आले. नवरात्रीच्या दिवसामध्ये प्रियाच्या आईने एंट्री करत सायलीच्या समोर आता खूप मोठ्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे आणि त्यानंतर अर्धसत्य तर समोर आले. नक्की काय घडलंय पाहू. प्रिया सुटून आल्याची बातमी नागराजला समजलेली आहे. नागराज महिपतला सांगत आहे, काय महिपत, म्हणजे तू तुझ्या साक्षीला सोडवू शकला नाहीस, पण त्या प्रियाने तुझाच वापर करून आता इकडे जेलच्या बाहेर आले. यावरती महिपत म्हणतो, ती माझी एक मोठी चुकी झाली. मला समजलंच नाही की तिने मला कॉल केला. मला कॉल करून तिची हिंमत झाली की मला भॅड म्हटली आणि तिने मला तिकडे बोलवला. हा तिचा ट्रॅप होता आणि मी मूर्खासारखं त्या ट्रॅपमध्ये अडकलो. ही चुकी माझी झाली. मला या सगळ्यामध्ये आता इतका पश्चाताप होतोय म्हणून सांगू नागनाथ शेठ तुम्हाला, पण काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला आता हे सगळं सगळं आता बदलायचं आहे. मला माझ्या मुलीला घरा जेलच्या बाहेर आणायची आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, महिपत शेठ अजूनही वेळ गेलेली नाही आहे, त्या तन्वीचं काम तमाम करून टाका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे महिपत सांगायला लागतो, मी आता बघतो काय करायचं ते. मला तिकडे बोलवून ती जर का जेलच्या बाहेर आता येण्याचा प्रयत्न करत होती तर मात्र आता ही गोष्ट तिच्याच वरती उलटव. इकडे तोपर्यंत मग आता महिपत जेलमध्ये येतो. जेलमध्ये महिपत आल्यावरती महिपत सांगायला लागतो की हे बघ, काही उपयोग झाला नाहीये, तुमच्या नाकावरती टिचून ती बाहेर पडली. यावरती कॉन्स्टेबल म्हणतो, सर आम्ही याच्यात काय करू शकतोय, आम्ही खरंच काही करू शकत नाही आहोत, कारण काही झालं तरीसुद्धा आमच्या हातात असं काहीच नाही आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तुमच्या हातात काही नाही, पण आता तुमची कशी वाट लावतो ते बघा. म्हणजे तुम्हाला फोस पोचतोय कशासाठी मी, फुकटचं का? ती या जेलच्या बाहेर गेलीच कशी? असं म्हणत महिपत चिडून आता इकडे साक्षीला भेटायला येतो. त्यानंतर साक्षी आता सांगायला लागते, अण्णा अण्णा काय चाललंय हे सगळं? म्हणजे मी मी या सगळ्यामध्ये इथेच अडकून पडलेली आहे आणि आणि आता ही प्रिया ही प्रिया बाहेर गेली सुद्धा. मला खरंच कळत नाहीये अण्णा हे सगळं काय चाललंय. म्हणजे आता या प्रियानी तुम्हाला सुद्धा मूर्ख बनवलं, तुमच्याच नाकावरती ठिचून ही प्रिया बाहेर गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच महिपत सांगायला लागतो, हे बघ, तिने मला उल्लू बनवलं असलं ना तरीसुद्धा या वेळेला यावेळेला मी तिला अजिबात सोडणार नाहीये. काही झालं तरी सुद्धा मी तिला धडा शिकवणार आहे. यावरती ती प्रि इकडे साक्षी सांगायला लागते, पण मला मला कधी आणि कसं बाहेर तुम्ही काढणार हे पहिले सांगा. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो ती सा तो सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला जोपर्यंत बाहेर काढत नाहीये मी गप्प बसणार नाही. आता ही गोष्ट ऐकल्यावरती साक्षी सांगते, अण्णा पण काय करणार आहात? यावरती महिपत म्हणतो, हे बघ माझ्याकडे खूप मोठी युक्ती आहे. या प्रियाने जो डाव खेळलाय ना तो मुळातच तिच्यावरती उलटवायचा आहे. यावरती साक्षी म्हणते, म्हणजे काय करायचं? यावरती महिपत म्हणतो, हे बघ तिची आपण तिला ओळख दिली ना तन्वी म्हणून, ती ओळखच पहिली हिरावून घ्यायची आणि आपल्यावरती कुणी विश्वास ठेवणार नाही. त्यासाठी आता इकडे तिच्या भूतकाळात जात तिच्या खऱ्या आईवडिलांना समोर आणत त्यांनाच तिचं भांडं फोडायला लावायचं. यावर ते साक्षी म्हणते, पण अण्णा याचा आपल्याला काय उपयोग आहे? आपण हे सगळं करून काय मिळवणार आहोत? मला तर खरंच कळत नाहीये की तुमच्या डोक्यात काय चाललंय. त्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, तुला नाही कळणार, यावेळेला असा काही डाव खेळायचा आहे ना की काही झालं तरी सुद्धा ज्याचं नाव ते आणि प्रियाला या सगळ्यामध्ये काही झालं तरी धडा शिकवल्याशिवाय गप्प बसायचं नाही. यावरती ती म्हणते, अण्णा सांगा तरी. अण्णा म्हणतात, या प्रियाचा खोटारडेपणा समोर एकदा आला ना की हिनीच हा डाव रचला होता, हिनीच हे सगळं केलं आणि हिनीच मुद्दाम रविराजांची मुलगी बनून एंट्री केली. हे ज्या वेळेला आपण समोर आणू ना त्यावेळेला ती खोटारडी आहे हे एक सिद्ध होईल. आणि दुसरं म्हणजे आता तिने हे सगळं जे काही केलंय ना त्यामध्ये खून पण तिनेच केलाय हे सुद्धा आपण तिच्यावरती आणू शकतो. ते म्हणजे तिच्या खोटारडेपणाला रविराज स्वतः हे करतील आणि तेच आपली मदत करतील. तू बघतच राहा फक्त. ज्या वेळेला आता इकडे तिच्या आई वडिलांना आपण समोर उभं करू ना त्याच वेळेला त्या आई वडिलांना समोर अशा उभं करणार आहोत आपण की ते आई वडील स्वतःच एक खूप मोठे क्रिमिनल असतील. यावरती आता इकडे साक्षी सांगते, म्हणजे म्हणजे तिच्या खोट्या आई वडिलांना आपण पेरायचंय. यावरती महिपत म्हणतो, हो तू बघशीलच आता, हा डाव महिपतचा अजिबात खाली जाणार नाही, कारण तिने महिपतच्या शेपटीवरती पाय ठेवलाय. महिपतच्या शेपटीवरती पाय ठेवून तिने खूप मोठी चुकी केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपतचा डाव सुरू होतो. आता महिपत त्या कॉन्स्टेबलला सांगतो, हे बघ इथे ही आश्रमातली वरती गाठोडी ठेवलेली आहेत, बरोबर आहे ना? इथे मी जे एक गाठोडं देईन ते गाठोडं इथे असलं पाहिजे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, आता ह्या गाठोड्याचं काय? यावरती महिपत म्हणतो, तुला जितकं सांगितलंय तितकं आता फक्त करायला शिक. तोपर्यंत तो म सांगायला लागतो, ठीक आहे. मग महिपत प्रियाच्या आई वडिलांची ओळख असलेलं एक गाठोडं तिकडे ठेवून देतो आणि जेणेकरून प्रियाच्या खोट्या आई वडिलांपर्यंत रविराज आणि आता अर्जुनला पोहोचवण्याचं कामच महिपत करतो. पण या सगळ्यामध्ये आता खूप मोठा एक वेगळंच सत्य समोर येणार असतं, ज्याच्यामुळे प्रियाचं भांडं तर फुटणारच असतं, पण अजून महत्त्वाच्या गोष्टी समोर येणार असतात. मग आता कॉन्स्टेबल म्हणतो ठीक आहे. कॉन्स्टेबलला महिपत असं काही गाठोडं देतो आणि त्या त्याच्याकडे असलेल्या गाठोड्यासारखं हुबेहूब त्याच्यावरती नावं, त्याच्यामध्ये फोटो आणि प्रियाचा जुना फोटो, हे सगळं सगळं ज्या वेळेला तो आता ठेवतो त्यावेळेला आता पुढचा डाव सुरू होतो. कॉन्स्टेबल ते गाठोडं आता सावंतांच्या ज्या वस्तू असतात कस्टडीमध्ये तिकडे ठेवायला देतो. त्यानंतर आता इकडे अर्जुनला चैतन्यने सांगितलेलं आहे की तन्वीच्या वकिलांनी तिला सोडवलेलं आहे. अर्जुन आता इकडे विचार करतो, काही झालं तरीसुद्धा मला मला न या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी डाऊटफुल वाटत आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, कसल्या डाऊटफुल, काय वाटतंय तुला? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन इकडे सांगायला लागतो, मी खरं सांगू का तर आता काही गोष्टी आहेत ना ज्या गोष्टी आता कळत नाहीयेत. प्रत्येक ठिकाणी सायली आणि तन्वी या दोघींची गाठोडी जर का गायब आहेत तर तर मला सांगा की नक्की काय आहे हे सगळं? यावरती अश्वी अर्जुन आला चैतन्याला म्हणतो की सावंतांनी मला भेटायला बोलवलेलं आहे. सावंत मला त्यांच्या कस्टडीमध्ये असलेली जी काही आश्रमाची प्रॉपर्टी आहे तिकडे न नेलेली ती दाखवणार आहेत. कदाचित आश्रमाच्या प्रॉपर्टीमध्ये ज्या वेळेला आता मला काही महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता आहे, बघूया आपण काय ते. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता दोघंजणं सावंतांना भेटायला. अर्जुन जेव्हा सावंतांना भेटायला असतो त्यावेळेला मग आता तो कुसुमताईला सोबत नेतो, जेणेकरून जेणेकरून कुसुमताईला आता इकडे काही महत्त्वाची माहिती हवी असेल किंवा काही महत्त्वाचं तिला माहिती असेल तर ती ओळखेल. मग कुसुमताई आणि आता इकडे अर्जुन हे दोघंजणं सावंतांच्या इथली गाठोडी ज्या वेळेला पाहायला निघतात त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, हे बघ कुसुमताई, म्हणजे इथे ना प्रिया मधुकर या नावाचं एक गाठोडं आहे. आता हे गाठोडं महिपतने पेरलेलं असतं. महिपतने जे गाठोडं पेरलेलं असतं आणि ते गाठोडं आता अर्जुनच्या हाती लागल्यावरती अर्जुन ते गाठोडं आपल्या हातात घेतो आणि त्यानंतर कुसुम म्हणते बघा उघडून. आता याच्यात खरं तर तन्वीचा फोटो असायला हवे, पण त्यावेळेला प्रियाचा छोटापणीचा फोटो आता तिकडे असतो, ओरिजिनल फोटो प्रियाचा, जो महिपतने अचूक पेरलेला असतो. बाकी सगळी माहिती महिपतने खोटी पेरलेली असते आणि जी माहिती आता इकडे उपयोगाला येणार असते. मग आता अर्जुन म्हणतो हे गाठोडं कुसुमताई, हे जर का तन्वीचं गाठोडं आहे म्हणजे तर याच्यामध्ये बरीचशी माहिती तन्वीच्याबद्दल असली पाहिजे. कुसुम म्हणते मला तर काहीतरी डाऊट आता वेगळाच वाटतोय. यावरती अर्जुन म्हणतो काय वाटतंय कुसुमताई? त्यावरती कुसुम म्हणते अर्जुन सर बघा ना, आता इकडे याच्यामध्ये फोटो पण वेगळा आहे. यावरती अर्जुन म्हणतो मला खरंच कळत नाहीये की हा छोट्या तन्वीचा फोटो असायला पाहिजे, तर हा फोटो कसा काय आला? दोघांनाही दो धक्काच बसलेला असतो आणि आता अर्जुन ते गाठोडं आपल्या ताब्यात घेतो. अर्जुनच्या लक्षामध्ये काही गोष्टी आता इकडे आलेल्या असतात की काहीतरी गडबड आहे, गडबड आहे म्हणूनच म्हणूनच आता अर्जुन विचार करायला लागतो की आपण हे सगळं आता समोर आणलंच पाहिजे. असं म्हणत मग आता अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन सायलीला सांगायला लागतो, मला खूप मोठी माहिती समजले, मला आधीपासून वाटत होतं की ही प्रिया फ्रॉड आहे. यावरती सायली म्हणते, म्हणजे आता काय? यावरती अर्जुन म्हणतो, मी ज्या वेळेला आता आश्रमात गेलो होतो, मला माहिती आहे सायली, तुझा आता माझ्यावरती खूप राग आहे की मी तुझा भूतकाळ शोधतोय, पण हा जर का शोधत नसतो ना तर मला हे सत्य सापडलं नसतं. सायली म्हणते, काय सत्य? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, हे प्रिया मधुकर नावाचं गाठोडं बघ. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली ते गाठोडं पाहायला लागते आणि सायली आता ते गाठोडं पाहत असताना विचार करते, हे काय म्हणजे याच्यामध्ये छोट्या तन्वीचा फोटो नाही आहे आणि ओरिजिनल प्रियाचाच फोटो असतो. आणि त्यावरती ओरिजिनल प्रियाचा फोटो बघितल्यावरती सायली म्हणते, हो हो, ज्या वेळेला प्रिया आश्रमात आली होती त्यावेळेला आता ती अशीच दिसत होती. आता ह्या सायलीला लहानपणी आपण कसे दिसत होतो हे आठवत नाही, पण किमान तन्वीचा फोटो समोर पाहिल्यावरती आपण लहानपणी असेच दिसायचो इतकं तर आठवायला पाहिजे, कारण प्रत्येकाला आपल्या लहानपणी आपण कसे दिसायचो साधारण तर आठवते. आणि ती मोठ्या टेचात सांगत असते की नाही नाही, हा आहे ना, हा फोटो प्रियाचाच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तिने काहीतरी गडबड केलेली आहे. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये काही गोष्टी यायला लागतात आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो, इथे जी काही आपल्याला माहिती मिळालेली आहे ना, या माहितीच्या आधारे आता आपण एक काम करायचं आहे आणि ते काम म्हणजे आता इकडे या तिची आई जिवंत आहे आणि वडील वाटते कोणत्या तरी क्रिमिनल केसमध्ये वारलेले आहेत असं मला गायकवाडांकडून समजलं ह्या माहितीच्या आधारे. त्यामुळे तिच्या आईची तू भेट घे आणि तिला सत्य विचारून टाक. आणि असं म्हटल्यावर ती सायली सांगते, ठीक. आता ही गोष्ट अर्जुन इकडे प्रतिमा आत्याला पण जाऊन सांगतो. तो प्रतिमा आत्याला सांगायला लागतो, खरं सांगू का प्रतिमा आत्या, तर मी सायलीचा भूतकाळ शोधण्याचा प्रयत्न करत असताना या गोष्टी माझ्यासमोर आलेल्या आहेत. यावरती प्रतिमा सांगते, का कोणास ठाऊक अर्जुन, पण मला प्रत्येक वेळेला वाटायचं की ही आहे ना, ही प्रिया माझी मुलगी नाही आहे. पण आता या सगळ्यांनी जर का बाकी गोष्टी शोधून ठेवल्या होत्या तर आता मी या सगळ्यामध्ये काय बोलावं म्हणून मी काही बोलले नाही आहे. पण आता सत्य समोर एकदा का आल्यावरती मग इकडे मला सत्य समजलेलं आहे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता सायलीला म्हणजे आता सायलीला पण न्याय मिळाला पाहिजे. यावरती अर्जुनच्या डोक्यात येतं, प्रतिमा आत्या जे बोलते त्या गोष्टीचा मी विचार नाही केला की जर का म्हणजे प्रियाने कुणाची तरी ओळख चोरून प्रिया इकडे जर का आलेली आहे तर तर आता ती ओळख सायलीची पण असू शकते. अर्जुन एकदम चपापतो आपल्याच विचाराने. म्हणजे सायलीच खरी तन्वी? सगळेच जण म्हणतात की ती प्रतिमात्याची मुलगी वाटते, सगळे गुण आहेत, सगळे गुण तन्वीच्या अंगात आहेत, मग काय काय नक्की सत्य आहे? आता अर्जुन थोडासा विचार करत तो विचार करायला लागतो, बहुतेक हे असंच असेल. तोपर्यंत सायली इकडे प्रियाच्या आईला म्हणजे तोतयाच आईला, खरं तर महिपतने पेरलेल्या बाईला भेट. आता नवरात्रीच्या दिवसामध्ये सायली ज्या वेळेला प्रियाच्या तोतया आईला भेटते त्यावेळेला आता ती सांगायला लागते, खरंच तुम्ही प्रियाची आई आहात का? यावरती ती सांगते, माझ्या मुलीला मला सांभाळणं शक्य नव्हतं आणि त्याचमुळे आता मी माझ्या मुलीला आश्रमात ठेवलं. हा म्हणजे फायनान्शियली मला तिला सांभाळणं शक्य नव्हतं असं नाही आहे, पण मला समाजापासून ती माझी मुलगी आहे हे सत्य लपवायचं होतं. यावरती सायली म्हणते, का असं काय घडलं होतं? तुमचं लग्न वगैरे? यावरती ती म्हणते, नाही नाही, माझं लग्न व्यवस्थित झालेलं होतं, पण माझा नवरा हा क्रिमिनल होता आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं होतं आणि त्यामुळे माझ्या मुलाला मुलीला एका क्रिमिनलची आई क्रिमिनलची आई म्हणून हिणवलं जाऊ नये या कारणासाठी मी हे सगळं केलं. पण आज मला पश्चाताप होतोय. म्हणजे आता मी तिला आश्रमात ठेवलं, पण रक्तातले गुण रक्तातच राहतात. मला कळालेलं आहे की तिला जेल झालेली आहे, तिने आता कुणाची तरी खोटी साक्ष दिली. कसं आहे ना, तिचे वडीलच जर का खुनी होते तर मुलीकडून आपण काय अपेक्षा करायची? आणि मला खरंच आता या गोष्टीचं खूपच वाईट वाटत आहे. यावरती आता इकडे सायली या सगळ्यामध्ये हे पाहायला लागते आणि ती सांगायला लागते, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुमची मुलगी ही तुमची आहे याचे पुरावे आपल्याकडे आलेले आहेत. यावरती ती सांगते, काही झालं तरी माझ्या मुलीने जर का गुन्हा केला असेल तर तिला शिक्षा ही झालीच पाहिजे. असं म्हटल्यावर आता इकडे प्रियाचं सत्य समोर आलेलं आहे. प्रियाचं सत्य तर समोर आले, पण कोर्टामध्ये प्रियाला आता सगळी शिक्षा होणं अजूनही बाकी आहे. महिपतने हा जो काही तोतया प्रियाचा आई शोधण्याचा प्लॅन केलाय, हा प्लॅन यशस्वी तर झालेला आहे, पण आता सायलीच खरी तन्वी आहे हे जे अर्जुनच्या डोक्यामध्ये आता काही शिरलेलं आहे ते सगळं सत्य अर्जुन कसं शोधणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.